एका माठामध्ये मी किचन वेस्ट जमा करून कंपोस्ट बनवलं होतं. त्या कंपोस्टमध्ये मी हे टोमॅटोचं झाड लावलेलं आहे. टोमॅटोचं रोप हे काही दिवस वाढलं आणि त्याला टोमॅटो न लागताच ते सुकून गेलं. यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या लावल्या.
लसूण पाकळ्यांना खूप छान पात आली होती आणि ही पात मी परमेश्वराचा जेव्हा उपवास केला तेव्हा भरितामध्ये घातली होती. हे मी तयार केलेलं कंपोस्ट आहे. यामध्ये बी लावली असता काहीच उगवत नाही आणि उगवलं तरी लगेच मरून जातं.
तर मी विचार केला की कंपोस्ट डिकम्पोज बरोबर होत नसेल तर डिकम्पोजर मागवलं आणि अगदी थोडंसं हे 1 लिटर पाण्यात घातलं आणि यासोबतच थोडासा गूळसुद्धा घातला आणि हे 8-10 दिवस झाकून ठेवलं. झाकल्यानंतर हे रोज हलवावं लागतं, यामध्ये गॅसेस तयार होतात. तर रोज हलवल्यानंतर 10-15 दिवसानंतर हे तयार झालं बघा. तर हे असं छान तयार झाल्यानंतर या 1 लिटर पाण्यामध्ये हे अगदी थोडंसं म्हणजे 5 ml असं टाकून मी झाडांना घातलं. इकडे मी एका मोठ्या माठामध्ये तुळस लावलेली आहे आणि कडीलिंबाचं झाडसुद्धा आहे. तर त्याला मी आता हे डिकम्पोजर घालत आहे.
हेच डिकम्पोजरचं पाणी मी माझ्या कंपोस्टच्या माठामध्ये थोडंसं घातलं होतं.
कंपोस्टची माती आणि थोडीशी शेतातली माती आणि थोडीशी वाळू असं मिक्स करून मी बकेट भरल्या आणि त्यामध्ये आता हे वायकाचं बी लावलेलं आहे. तर हे छान उगवलेलं आहे. हे आहे लाँग बीनचं रोपटं आणि याला पण खूप छान पानं आलेली आहेत. लाँग बीनच्या ह्या बिया मी ऑनलाईन मागवल्या होत्या, तर त्यातील 6-7 लावल्या तर 2 उगवून आलेले आहेत. आणि इकडे लावले वालाचे वेल आणि इकडे एक दोडक्याचा वेल लावलेला आहे. एकेका कुंडीत मी 3-3 वेल लावलेले आहेत. म्हणजे मी 3-3 बिया लावल्या होत्या तर सगळ्याच्या सगळ्याच उगवून आल्या, त्यामुळे मी सर्वच वेल तसेच ठेवलेले आहेत. दोडक्याच्या वेलाला भरपूर कळ्या आणि फुलं लागलीत, पण दोडक्याच्या वेलावर इतक्या मुंग्या येतात की जीव अगदी कंटाळून गेला. मग मी कुठल्या तरी व्हिडिओत वाचलं की यावर सोडा मारावा. सोडा म्हणजे पाण्यात मिक्स करून असा फवारावा. तर मी 1 लिटर पाण्यात 1 चमचा सोडा टाकला आणि यावर फवारला, तर बिलकुल पानं माझी बिलकुल खराब झाली. आणि सोडा मुंग्यांसाठी वापरणे अतिशय योग्य नाही हे मला समजलं, किंवा माझं प्रमाण जास्त झालेलं असू शकतं. मुंग्यांचा त्रास कमी होण्यासाठी मी शेवटी कुंड्यांच्या आजूबाजूला मुंग्यांचा खडू ओढला, तेव्हा थोड्याशा मुंग्या कमी झाल्या. वायकाचा वेल बघा किती सुंदर झाला आहे. या कुंडीमध्ये मी लावला आहे गिलक्याचा रोप.
हा वायकाचा वेल आहे आणि खूप छान वायकाचा वेल वाढत आहे. आणि हे बघा, माझ्या वेलाला लागलंय पहिलं फूल. तर हे चवळीची वेल आहे आणि पहिलं फूल लागलेलं आहे, त्यामुळे मला खूपच खूपच आनंद झालेला आहे. चवळीच्या ह्या शेंगा मी बाजारातून विकत आणलेल्या होत्या आणि यातील ज्या जून झालेल्या म्हणजे पिवळ्या पिवळ्या शेंगा होत्या त्यातील बिया काढून मी लावलेल्या होत्या. तर त्या रुजून यातून ही वेलं बाहेर आलेली आहेत आणि खूप छान फूल लागलेलं आहे.
चवळीच्या वेलाला रोज 5-6 शेंगा तरी निघतातच आणि ह्या खायला खूप छान लागतात. भाजी अजून होत नाही कारण तेवढ्या शेंगा एकाच दिवशी निघत नाहीत. या सगळ्याच वेलांवर नागअळीचा भरपूर प्रादुर्भाव झालेला आहे. प्रत्येक पानावर नागअळी तुम्हाला दिसून येईल आणि ही पानंसुद्धा मग खराब व्हायला लागली आहेत. नागअळीचा बंदोबस्त करण्यासाठी पिवळे सापळे लावावेत असं मी वाचलं आहे, पण पिवळे सापळे कुठून मिळवावे मला काही कळत नाही आणि जे आहेत ॲमेझॉनवर ते अतिशय महाग आहेत आणि त्यांचे रिव्ह्यूज पण काही चांगले नाहीत किंवा काही काही रिव्ह्यूज आहेत की चिकट सापळे हे काहीच उपयोगाचे नाही, त्यावर काही चिटकत नाही वगैरे. आणि वेलांवर मावासुद्धा खूप पडला. वायकाच्या वेलावर असा पिवळा पिवळा मावा पडला आणि बाकी झाडांवर असा काळा काळा मावा पडलेला आहे. मावा पडल्यामुळे पूर्ण वेल खराब झालेली आणि शेंगासुद्धा खराब झाल्या. तर त्यासाठी मी नीम पावडर भिजत घातली आणि त्याचं पाणी बनवून आणि त्यात थोडंसं अगदी 1-2 ड्रॉप शॅम्पू घातला आणि नीम तेल थोडंसं 1 ml टाकलं आणि ते सर्व झाडांवर फवारलं. पिवळा मावा जो वायकाच्या वेलावर होता तो लगेचच निघून गेला, पण चवळीचं झाड ते फवारल्यामुळे खराब झालं. आणि हे लाँग बीनचं जे झाड होतं ते पण त्याला नवीन पालवी फुटत नाही आहे आणि जे दोडक्याचा आणि वालाचा वेल होता तो पण थोडा थोडा खराब झाला. मग आणखी मी सर्च करीत असताना मला थोडी जास्त वेगळी माहिती मिळाली. तर ती माहिती अशी होती की शेंगांचे साल किंवा जे किचन वेस्ट असतं ते बॉटलमध्ये घालायचं आणि त्यात थोडासा गूळ घालायचा आणि ते पाणी 10-15 दिवस हलवत राहायचं. 1 महिना किंवा 3 महिन्यात आता हे लिक्विड मग तयार होतं आणि ते थोडं थोडं 1 लिटर पाण्यामध्ये थोडंसं 1 ml टाकून ते झाडांना द्यायचं. ते दिल्यानंतर मग आता वायकाच्या वेलांना बघा छोटे छोटे वायकं लागलेले दिसत आहे आणि लाँगबीनच्या वेलालासुद्धा छान शेंगा लागल्या. बघा हे असं लिक्विड मी तयार केलं आणि हे थोडं थोडं झाडांना देते. तरी पण काही चवळीच्या झाडाला वगैरे, चवळीच्या वेलाला वगैरे हे लिक्विड म्हणजे मानवत नाही, त्याची पानं पिवळी पिवळी पडत आहेत. लाँग बीनला बघा छान शेंगा लागलेल्या आहेत आणि ह्या बघा छोटी शेंग आहे आणि आणखी पण एक मोठी शेंग इथे लागलेली आहे.
खूप छान वाटतं आहे जेव्हा आपल्याच वेलाला अशा शेंगा लागलेल्या दिसतात. वेलांवर हे पांढऱ्या पतंगाचे अळ्या आहेत. मला वाटलं फुलपाखराच्या अळ्या असतील, पण हे पूर्ण पानं यांनी व्यापली आहेत आणि हे पूर्ण पानं मला तोडून टाकावे लागली. बघा, ह्या अळ्या अशा सगळे पानं यांनी व्यापलेले होते. हे असे पण भरपूर कीटक मला झाडावर दिसले, ते मी पाण्याने धुवून टाकले. लॉंग बीनचे पानं असे पांढरट झालेले आहेत, यावर हे काय कसली बुरशी आली काय माहिती.